नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? संपूर्ण फराळ एकाच व्हिडिओमध्ये मी अपलोड करत आहे. तर बेसनचे लाडू ऑलरेडी मी अपलोड केलेले आहे आणि शंकरपाळी चकली पुढे तुम्हाला दिसेलच काय काय मी रेसिपी यामध्ये अपलोड केलेले आहेत. तर चला आता आपण टाईम न घालवता रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे 1.5 किलो शंकरपाळीसाठी मी पाव किलो यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे आणि मैदा आहे ना पहिल्यांदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळल्यामुळं हलका होतो आणि शंकरपाळी चांगली खुसखुशीत होते. ही एक टीप आहे. आणि वेलची पावडर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. पहिल्यांदा सुकं जिन्नस मिक्स करून घ्यायचे. नंतर इथे मी पावणा किलो म्हणजे 1600 ग्रॅम मी इथे 1.5 किलोसाठी साखर घेतलेली आहे आणि पाव लिटर दूध घेतलेले आहे. पाव लिटर यामध्ये तूप घेतलेलं आहे. पहिल्यांदा साखर, दूध आणि तूप एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. फक्त आपल्याला वितळवून घ्यायचे साखर यामध्ये. हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे शंकरपाळीचं. थोडं थोडं करून घालायचं, बरोबर अगदी प्रमाण होतं. वरून फक्त 2 ते 3 चमचे पाणी लागलं मला. तर यामध्ये हे पीठ फक्त असं मी मिक्स करून घेत आहे आणि जास्त आपल्याला हे पीठ मळून नाही घ्यायचं आहे, थोडंसंच पीठ मळायचं आहे. आणि त्यानंतर मग जास्त भरपूर असे लेअर येण्यासाठी पीठ असं ओबडधोबडच मळून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त बाइंडिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा 10 मिनटासाठी रेस्ट करून द्यायचे. नंतर हे बघा अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचे पीठ आणि पुन्हा एकत्र करायचे आणि चपाती करून हे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. त्याच्यामुळे ना लेअर चांगले येतात आपल्या शंकरपाळीला. अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण कुरकुरीत पाहिजे असेल म्हणजे खुसखुशीत तर थोडीशी जाडसर लाटायची आणि कडकडीत अशी पाहिजे असेल थोडीशी पातळ लाटायची. तर मी मीडियम साईजमध्ये लाटून घेते आणि नंतर बाजूच्या कढईत ते कट करून अशा पद्धतीने एवढ्या जाडीच्या मी शंकरपाळ्या करून घेत आहे. इथे बाजूला तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. पहिलं थोडंसं टाकून बघायचं व्यवस्थित होते की नाही, तर झाल्यात व्यवस्थित. आणि इथे बाकीच्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत तर त्या आपण हे करून घ्यायच्या. एकीकडे शंकरपाळ्या तळायला घ्यायच्या आणि एकीकडे लाटायला घ्यायच्या. ह्या इकडच्या शंकरपाळ्या तळून होईपर्यंत आपली खालची एक पोळी आहे ती पोलपाटावरची ती लाटून होत आहे. हे बघा छान असे लेअर सुटलेले आहेत एकदम मस्त असे. अशाच पद्धतीने सर्व मी ह्या शंकरपाळ्या करून घेत आहे. एकदम मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या झालेल्या आहेत. हे बघा लेअर बघा काय मस्त सुटलेले आहेत. अशा पद्धतीने ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. भरपूर लेअर अशा सुटलेल्या शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता दिवाळीची पूर्वतयारी म्हणून तर आपल्याला काय करायचे, लाडू, करंजी, चिवडासाठी आपल्याला ड्रायफ्रूट्स वगैरे लागतातच. हे जर असलं ना तर बरं पडतं. तर इथे वेलची मी इथे घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 जायफळ घेतलेले आहेत ठेचून त्याची पावडर करून घ्यायची आहे. थोडीशी साखर घालायची आणि जे वरचं राहिलेलं आहे तर ते आपण चहा पावडरच्या डब्यामध्ये टाकून द्यायचं आहे, म्हणजे कसं चहाला पण आपला फ्लेवर येईल वेलचीचा. तर अशा पद्धतीने वेलची पावडर झालेली आहे सर्व पदार्थामध्ये घालायला. आणि ते सर्व ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे आपले सर्व इथे मी घेतलेले आहेत. पिस्ता, काजू, बदाम, चारोळी, काळे मनुके आणि सफेदवाले मनुके असतात ते. तर ते सर्व मी स्लायसरने असे कट करून घेत आहे, म्हणजे सर्व पदार्थांमध्ये घालायला बरं पडतं आयत्या टायमाला.
आता इथे सर्व मी कट करून घेत आहे छान असं, आणि मग एका कंटेनरमध्ये ठेवून द्यायचं डब्यामध्ये. आणि आता आपल्याला इथे रव्याचे लाडू करायचे आहेत. रेसिपी नंबर 2. इथे 1.5 किलो रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी पाव किलो बेसन घालणार आहे. पाव किलो नाही, 200 ग्रॅम बेसन घालणार आहे. आणि त्यासाठी बरोबर 1.5 किलो रव्याच्या लाडूसाठी किंवा बेसनच्या लाडूसाठी बरोबर 1600 ग्रॅम तूप लागतं. परफेक्ट प्रमाण मी या टायमाला तुम्हाला सांगत आहे, कारण मी या टायमाला तूप सर्व मोजून घेतले, साखर वगैरे सर्व व्यवस्थित. आणि तुपामध्ये पहिल्यांदा आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे, नंतर तूप घालायचं आहे. तर या तूप ह्याच्यासाठी मी रवा भाजण्यासाठी अर्धा किलो तूप पूर्ण मी एक पॅकेट आणलेलं, तर ते पूर्ण घातलेलं आहे. इथे 200 ग्रॅम बेसन घातलेलं आहे, ते बाजूच्या पॅनमध्ये भाजत आहे. थोडंसं तूप घालून ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसन यासाठी घालायचे आहे रव्याच्या लाडूमध्ये, कारण आपण रव्याचे लाडू खात असतो तेव्हा तेव्हा आहे ना ते तुटतात, तर ते तुटू नये, बाइंडिंगपणा चांगला येण्यासाठी इथे बेसनचे लाडू आपल्याला घालायचे आहेत. आणि खरपूसपणा ह्याच्यामध्ये आहे ना लाडूमध्ये चांगला असा येतो बेसनचा. आता इथे रवा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपण बेसन घालून घ्यायचे आहे. रवा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही. हा 1.5 किलो रवा भाजण्यासाठी मला अर्धा तास लागलेला आहे. आणि यामध्ये मी 1200 ग्रॅम इथे साखर घेतलेली आहे, थोडंसं कमी गोड केलेलं आहे. आणि पिठी साखर मी घरीच केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे पिठी साखर आहे ना ते घालून घ्यायचे आहे. गॅस बंद केलेला आहे. पिठी साखर मिक्स करून आपण हे अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचे बाजूला. आणि इथे तूप वितळवून घेतलेलं आहे मी. हे बघा पुन्हा एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे, पण ते एकत्र चांगलं असं मिक्स होत नाही, त्याच्यामुळं आपण मिक्सरमध्ये आपण काय करायचं आहे फिरून घ्यायचं आहे प्लस पॉईंटवरती. आणि यामध्येच आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. हे फिरवत असतानाच थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण एका मोठ्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जे आपण मगाशी काजू बदाम पिस्ता वगैरे सर्व कट करून ठेवलेले तर ते यामध्ये घालायचे. हे बघा लाडू एकदम सहज एका हाताने वळता येतात. या रव्याचे लाडू अजिबात तुटत नाहीत, काही नाहीत. वरून पाहिजे तर आपण काळे मनुके चारोळे लावू शकतो. जास्त मनुके आवडत नाहीत घरामध्ये लाडूला लावलेले, म्हणून तर मी जास्त लावले नाही, थोडे थोडेच लाडूला लावलेले आहेत. आणि वजन तुम्हाला पुढे दाखवते. लाडू करेपर्यंत यातले 4 ते 5 लाडू गायब झालेले आहेत. ते गायब झाले ते तुम्हाला समजेल गायब का होतात ते, तर ते लाडू गायब झालेले आहेत. आणि यामध्ये बघा परत पुन्हा मी चारोळे यामध्ये घातलेले आहे. 1940 ग्रॅम इथे एका ताटामध्ये लाडू झालेले आहेत आणि इकडे 2.5 किलो लाडू झालेले आहेत. आता आपण भाजणीची चकली करून घेत आहे. तर भाजणीसाठी मी इथे काय केले, 4 ग्लास पाणी घेतले. 1 किलोची चकली करत आहे मी इथे. 4 ग्लास पाणी घेतलेले बरोबर 1 किलोसाठी हे होतं आहे परफेक्ट प्रमाणे. 4 ग्लास पाणी आणि 4 ग्लास भाजणीचं पीठ म्हणजे 1 किलो होतं. त्यामध्ये सफेद तीळ, ओवा आणि हळद, तिखट, मीठ, हिंग घालून पाण्याला चांगली उकळी आणायची. 4 चमचे तेल घालायचे आणि पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आणि नंतर सोऱ्यामध्ये चकलीच्या साच्यामध्ये घालून असं आपण हे चकली करून घ्यायच्यात. आणि चकली करताना कसं मीडियम गॅसवरती चकली करायची, म्हणजे चांगली कुरकुरीत अशी खुसखुशीत अशी चकली होते. कुरकुरीत बोलतात, खुसखुशीत शंकरपाळी होते. तर अशा प्रकारे मी ह्या चकल्या करून घेत आहे सर्व. आणि चकल्या झाल्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. इथे मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये जवळपास 7 ते 8 चकल्या माझ्या बसतात यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे हे चकली झाली. चकली तळत आली की नाही की वरती जे तेलावरती बुडबुड येतात ते थोडेसे कमी होतात, मग समजायचं चकली आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. एकदम मस्त अशा चकल्या झालेल्या आहेत. पुढे तुम्हाला आवाज ऐकवते, एकदम पोकळ अशा चकल्या झालेल्या आहेत भाजणीच्या चकल्या. परफेक्ट प्रमाण आहे. एक किलोची भाजणीसाठी 4 ग्लास पाणी लागते. 4 ग्लास पीठ, 4 ग्लास पाणी, 4 चमचे तेल आणि आपल्या आवडीप्रमाणे सफेद तीळ, ओवा, हळद, तिखट, मीठ आणि हिंग जरूर घालायचे भाजणीच्या चकलीमध्ये. इथे आवाज ऐकू शकताय, मस्त अशी ही चकली झालेली आहे. एकदम पटकन अशी तुटली जाते. हे बघा, छान असे हे चकल्या झालेले आहेत. आणि आता आपण पुढची रेसिपी बघणार आहे बेसनचे लाडू. तर ही व्हिडिओ आहे ती मी पहिल्यांदाच व्हिडिओ अपलोड केलेली आहे. आणि कम्युनिटी पोस्टवरती पण मी गेल्या वर्षी जे मी व्हिडिओ बनवलेले आहेत दिवाळीच्या, तर त्या पोस्ट केलेल्या आहेत, नक्की बघा. इथे चण्याची डाळ भाजून घेतलेली आहे चांगली खरपूस आणि मिक्सरला घरीच मी बारीक करून घेतलेली आहे, अशी भरभरीत अशी दळून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे 1600 ग्रॅम, सेम प्रमाण रव्याच्या लाडूसाठी आणि बेसनच्या लाडूसाठी. 1.5 किलोचीच इथे मी लाडू बनवत आहे आणि त्यामध्ये 1.5 किलो चणा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये मी पाव किलो बारीक रवा घातलेला आहे आणि त्यासाठी 1600 ग्रॅम तूप आणि 1600 ग्रॅम साखर, बारीक साखर जे म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर हे प्रमाणे आणि आवडीप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. पूर्ण डिटेल व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. यामध्ये बारीक रवा घातलेला आहे. थोडं थोडं करून तूप घालत जायचं, एकदम तूप घालायचं नाही बेसनच्या लाडूला, हे एवढं लक्षात ठेवायचं. एकदम घातलं ना की बेसन चांगलं भाजलं जात नाही आणि आपल्याला हे बेसनचे लाडू करताना हात दुखून येतो, म्हणून तर आपण पहिल्यांदाच डाळ चांगली भाजून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त हात दुखण्याचा का इथे प्रश्न पडत नाही. आणि छान असे लाडूचं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे फसफसून घ्यायचं आहे, म्हणजे 2 चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे चांगलं बेसन आहे ना हलकं करून घ्यायचं आहे. हे बघा, 2 चमचे मी पाणी घालत आहे. आता बेसनचा कलर बघा चेंज होईल लगेचच. आता कलर बघा एकदम भारी असा येतो नंतर कलर.
अशा पद्धतीने हे सर्व असं आपल्याला हे फेसून घ्यायचे, म्हणजे हलकं करून घ्यायचे आपल्याला हे बेसन. आणि हे पाण्याचा अंश संपेपर्यंत पुन्हा एकदा मंद आचेवरती भाजून घ्यायचे. बेसनचे लाडू, रवा लाडू सर्व जे आपलं साहित्य आहे जे भाजून घ्यायचं आहे ते आपल्याला मंद आचेवरती करायचे आहे, म्हणजे आपली दिवाळी चांगली 1-2 महिना टिकते. कारण मी भरपूर प्रमाणात बनवले. बेसनचे लाडू माझे आरामात 3 महिने टिकतात, रव्याचे लाडू पण 3 महिने आरामशीर टिकतात, काहीच होत नाही, अजिबात वास वगैरे येत नाही. आणि थंड झाल्यानंतर बघू शकताय वरती तूप आलेलं आहे ह्याच्यावरती. तर यामध्ये मी साखर, पिठी साखर आहे ती एकत्र करून घेते आता. यामध्ये थंड होऊन द्यायचे. बेसन थंड होण्यासाठी 1 तास तरी जातो, कारण 1.5 किलो बेसन आहे. जर कमी असेल तर कमी टाईम घेतो. यामध्ये आपण जे पिस्ता वगैरे भाजून घेतलेले स्टार्टिंगलाच, तर ते आपण यामध्ये घालायचे. म्हणून तर दिवाळीची पूर्वतयारी अगोदरच करून ठेवायची. काजू, बदाम, पिस्ता, ड्रायफ्रूट्स आपल्याला जे लागतील, वेलची पावडर, पिठी साखर ते आपण अगोदरच करून ठेवायची, म्हणजे पटकन अशी दिवाळी होते. मी एका दिवसाला 3 पदार्थ केले आणि एका दिवसाला 3 पदार्थ केले आणि तिसऱ्या दिवसाला आता मी परत खाजा आणि हे करणार आहे, चिरोटे, म्हणजे चिरोटे बनवणार आहे. तर हे बघा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि हे पण लाडू मस्त असे होतात. आणि याच्यावरती मनुके आणि चारोळी घालत आहे एकदम छान असे दिसण्यासाठी. अशा पद्धतीने बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. एकदम मस्त असे छान असे होतात, अजिबात टाळूला चिकटत नाहीत, एकदम भारी होतात लाडू हे. आणि हे टोटल लाडू झालेले आहेत, वजनी 5 किलो लाडू झालेले आहेत हे. छान अशा पद्धतीने लाडू तयार झालेले आहेत. आता आपण करायचे पोह्याचा चिवडा. पातळ पोह्याचा चिवडा घेतलेला आहे. इथे पहिल्यांदा पोहे मी चाळून घेतलेले आहेत. 1.5 किलो पोह्याचा चिवडा करत आहे आणि उन्हामध्ये तापून घ्यायचे आपल्याला 1 तासासाठी तरी. आणि पोहे भाजताना आकसतात, तर त्यासाठी आकसू नये म्हणून तर काय करायचे, आपल्याला पोहे पण मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे. थोडंसं मीठ घालायचे, किंचित अगदी मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे आहे ना पोहे आकसत नाहीत, छोटे होत नाहीत. आपण कसं पोहे भाजताना कमी होतात. तर इथे मी पोह्यासाठी मसाला करत आहे. बडीशेप घेतलेली आहे, धणे घेतलेले आहेत, जिरं आणि ओवा घेतलेले आहे, थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला आपण बारीक थोडंसं ओबडधोबड असं वाटून घ्यायचे. पोहेचा चिवडा करताना आपल्याला प्रश्न पडतो मिरच्या वगैरे असं काढताना, तर ही एक सोपी ट्रिक केलेली आहे मी. यामध्ये पुरणाची चाळण असते तर ती घेतलेली आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाव किलो घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, खोबरं घेतलेलं आहे येथे पाव किलो, 3 लसणीच्या गड्डी घेतलेल्या आहेत ते पण ठेचून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सर्व मी तेलामध्ये तळून घेणार आहे. मिरच्या अगोदर सांगते, एक दिवस अगोदर चिवडा बनवायचे आपल्याला, एक दिवस अगोदर मिरच्या बारीक कट करून ठेवून द्यायच्या सुकण्यासाठी, म्हणजे आहे ना कुरकुरीत होतात पोह्यामध्ये, ते चिवड्यामध्ये आहे ना कुरकुरीत अशा ह्या आपल्याला मिरच्या लागतात. तर इथे पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे, पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे चांगलं असं आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. इथे चणा डाळ पण आपली भाजून झालेली आहे आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता जवळपास मी एक मोठा बाऊलभर कढीपत्ता घेतलेला आहे, कारण कढीपत्ता छान लागतो चिवड्यामध्ये आणि कढीपत्ता थोडासा उडतो तर थोडंसं बाजूला व्हायचं, नाहीतर मग चटका लागण्याची शक्यता आहे. तर कढीपत्ता कुरकुरीत असा आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये.
अशा पद्धतीने सर्व मी पदार्थ आहेत, आपलं साहित्य आहे तर ते मी भाजून घेतलेले आहे. मिरची, लसूण, डाळवं म्हणजे चण्याची डाळ आणि शेंगदाणे, खोबरं. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे मोहरी घातलेली आहेत. त्याच पॅनमध्ये जवळपास मी हे 150 ते 200 ग्रॅम मी तेल घेतलेलं आहे. 3 चमचे हिंग घातलेलं आहे. हिंग पोह्यामध्ये मस्ट आहे, म्हणजे घालायलाच पाहिजे. इथे काळं मीठ घेतलेलं आहे, सफेद तीळ आणि जे आपण मगाशी मसाला केलेला आहे तर ते घातलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे कारण पॅन गरम झालेला आहे म्हणून. तर आता हे आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि यामध्येच आपल्याला हळद घालायची. हळद मी इथे 2 चमचा घालत आहे कारण माझ्या हळदीला कलर भरपूर आहे म्हणून 2 चमचा घालत आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये. हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि आपण जे मगाशी तळून घेतलेलं तर ते एकत्र करून घ्यायचे आणि ते झाल्यानंतर मग ते भाजून घेतलेले पोहे आहेत ते यामध्ये घालायचे आणि जो आपण तडका केलेला आहे म्हणजे फोडणी केलेली आहे चिवड्यासाठी तर ती घालून घ्यायचे. एकदम छान असे खरपूस तळलेले आहेत आणि खोबरं जास्त करपवायचं नाही, नाहीतर मग चिवड्याला ना टेस्ट चांगली येत नाही. हे बघा पोहे मस्त असे भाजून झालेले आहेत, एकदम असे तुटतात आहे हातामध्ये घेतल्यानंतर चरचरीत असे. तुम्हाला लास्टला मी आवाज ऐकवते. आणि चिवडा पण आहे ना आरामशीर 2 महिने टिकतो, अजिबात नरम पडत नाही, नाही तेलकट होत, एकदम मस्त असा चिवडा होतो. आणि ही जी आपण फोडणी केलेली आहे तर ती घालून घ्यायचे, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. यामध्ये काळे मनुके आणि पांढरे मनुके असतात तर ते घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे हलक्या हाताने. आणि त्यानंतर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आहे ना गॅसवरती आपल्याला एक 5 मिनिटासाठी मंद आचेवरती ठेवून द्यायचं ह्या चिवड्याचं म्हणजे पातेला येते. आणि आवाज ऐकू शकते एकदम असा कुरकुरीत असा चिवडा झालेला आहे मस्त एकदम. आणि पोह्याचा चिवडा थंड झाल्यानंतर आपण यामध्ये 2 ते 3 चमचे पिठी साखर घालणार आहे, म्हणजे छान असा हा चिवडा होतो. आता गरम आहे तर नंतर आपण यामध्ये साखर घालायची आहे. आता आपल्याला करंजी करायची. इथे 100 ग्रॅम तूप घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा किलो बारीक रवा घ्यायचा आहे, मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. बारीक रवा थोडासा भाजला की मग त्यामध्येच मी एक 200 ग्रॅम बेसन पीठ घालणार आहे, कारण यामध्ये आहे ना बेसन पीठ घातल्यामुळे करंजीला मस्त असा खुसखुशीतपणा येतो आणि सारण आहे ना ते खाताना असं पडत नाही आणि गोळा होत नाही म्हणून तर. आणि छान असा गुलाबी सर रवा भाजून घेतलेला आहे. इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे, अर्धा किलो खोबरं घेणार आहे. खोबरं थोडंसं किसून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पुन्हा एकदा तूप घालत आहे. चांगलं भाजत आलं की मग त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट होतं माझ्याकडं तर ते मी ह्याच्यामध्ये 200 ग्रॅम घातलेलं आहे. सफेद तीळ घ्यायचे ते इथे 50 ग्रॅम आणि 50 ग्रॅम खसखस घ्यायचे. छान असं हे खोबरं भाजून झाले, बघू शकते गुलाबी सर खोबरं भाजून घेतलेलं आहे. मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा यामध्ये 2 ते 3 चमचे मी तूप घालत आहे, त्यामध्ये 50 ग्रॅम सफेद तीळ बिना पॉलिशवाले घालायचे, पॉलिशवाले नाही घालायचे. 50 ग्रॅम खसखस हे पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आणि जे आपण सारण केलेले त्यामध्ये घालून घ्यायचे. आता चिवडा थंड झालेला आहे तर चिवड्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे साखर घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे.
मिक्स करताना आवाज ऐकू शकता, एकदम असा आवाज येतोय पोह्याचा, कुरकुरीत असा पोह्याचा छान असा हा चिवडा तयार झालेला आहे. आता हा चिवडा आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून घ्यायचा आहे आणि मग डब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे चिवडा नरम पडणार नाही. आता जे आपण सारण केलेले करंजीसाठी, तर ते आपण यामध्ये आवडीप्रमाणे जे मगाशी आपण ड्रायफ्रूट्स भाजलेले स्टार्टिंगला चारोळी, यामध्ये मी मनुके घालत नाही, पिस्ता घातलेला आहे, काजू बदाम जे कट करून ठेवलेले आहेत तर ते घालत आहे. आणि यामध्ये मी 100 ग्रॅम मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर तुम्ही भाजून थोडीशी घेऊ शकता, पण मी अशीच घेतलेली आहे, कारण एवढं सारण मला आता सर्व यूजमध्ये होईल, म्हणजे वापरण्यात येईल. यामध्ये जायफळ वेलची पावडर करून घेतलेली ती घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये पिठी साखर मी 1 किलो पिठी साखर घेतलेली आहे एवढ्या सारणासाठी. आणि या सारणामध्ये माझे 125 करंज्या झालेल्या आहेत आणि थोडंसं राहिलेलं आहे, म्हणजे पाव किलो अजून करंज्या होतील तेवढं सारण राहिलेलं आहे. तर ते देव दिवाळीसाठी मी ते ठेवून दिलेलं आहे. आणि हे सारण आहे ना, मिल्क पावडर जर तुम्ही घातली तर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवायचं, 1 महिनाभर टिकतं. आणि इथे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे पीठ मी इथे पावणा किलो पीठ घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि तुपाचं मोहन घालून थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून असं थोडंसं पातळसर मळून घेतलेलं आहे. मैदा लावून घ्यायचं, आता पुरी लाटून घ्यायचे. आणि हे करंजीचं साचा आहे माझ्याकडं, तर त्यामध्ये मी करंजी करणार आहे. एकदम सोपं पडतं करंजी करण्यासाठी. इथे सारण तयार आहे आणि करंजी काढण्यासाठी आहे ना अशा पद्धतीने आपण घ्यायचे, चाळण घ्यायचे, खाली करायचे, किंवा टोपला असेल तुमच्याकडे तर टोपल्यामध्ये घालून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायचे. पुरी लाटून झाली की मग ते साच्यामध्ये घालायचे. 1-1.5 चमचा सारण बसतं यामध्ये. आणि बाजूनी दूध किंवा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने दाबूनही करंजी एकसारख्या होतात ते छान अशा. आणि हे करंजी आता आपण हे सर्व तळून घ्यायचे. अशा पद्धतीने करंजी करून घेते. जास्त करंजी साठवून ठेवायची नाही, थोडे थोडे झाले की पटकन तळून घ्यायचे, नाहीतर मग तुटण्याची शक्यता असते. आणि करंजीचं पीठ कसं मळून घेतलं तर ते सांगते. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला 100 ग्रॅम बारीक रवा लागणार आहे, 100 ग्रॅम चणा डाळीचं पीठ लागणार आहे, म्हणजे बेसन लागणार आहे, आणि 2 ते 3 चमचे साखर लागणार आहे. साखर यासाठी घालायची की आपल्याला आहे ना साखर घातल्यामुळे करंजीला वरचं आहे ना ते कलर एकदम भारी येतो आणि छान अशा खुसखुशीत होतात, त्यासाठी साखर घालायचे. आणि हे बघा असं अशा पद्धतीने ह्या करंज्या झालेल्या आहेत. आवाज ऐकू शकता, एकदम मस्त झालेल्या आहेत करंज्या. अशा पद्धतीने मी करंज्या करून घेतलेल्या आहेत सर्वच.
आता आपण चिरोटे करणार आहे. इथे मैदा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे यामध्ये आणि पाववाटी रवा घेतलेला आहे. चिरोटे चांगले असे खुसखुशीत होण्यासाठी यावरती आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. इथे मी हे बघा 100 ग्रॅम अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, त्यासाठी 100 ग्रॅम मी बारीक रवा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि याच्यावरती आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. जवळपास पोहे खायचे जे चमचे असतात ते 4 चमचे यामध्ये मी तुपाचं मोहन घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि असं मुठीमध्ये घेऊन पीठ आहे ना मुठीमध्ये घेऊन बघायचं, असा थोडासा गोळा झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेते आणि नंतर मग थोडंसं पाणी घालून आपल्याला हे चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं आहे आणि एक 10-15 मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचे. आता त्यासाठी साठा तयार करायचा आहे. तर इथे मी तूप घेतलेलं आहे 200. तुपामध्ये मैदा आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही फक्त मैदा किंवा तांदळाचं पीठ घालू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर घालू शकता. तर इथे मी दोन्ही पीठं घातलेली आहेत आणि असं स्लरी टाईप आपल्याला करून घ्यायचं, जास्त घट्ट करायचं नाही. इथे पिठाचे 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत, त्याची चपाती लाटून घेतलेली आहे पातळ. त्यावरती आपल्याला हे तुपाचं जे साठा तयार करून घेतलेला तांदळाचं पीठ आणि मैद्याचं, तर ते सर्व बाजूने सारखं लावून घ्यायचं आहे. अजिबात कुठे म्हणजे जागा खाली नाही राहिली पाहिजे. आणि त्यावरून आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, मैद्याचं किंवा तांदळाचं पीठ भुरभुरू शकतो आपण. आणि तांदळ हे पीठ आपण भुरभुरते का तर याचे आहे ना लेअर चांगले यायला पाहिजे म्हणून तर. आणि त्यावरती अजून दुसरी पोळी ठेवून देते मी आणि त्याच्यावरती पण सेम तशीच आपल्याला प्रोसेस करायची आहे. सेम तसंच साठा लावायचे, पीठ वरून थोडं भुरभुरायचे आणि नंतर परत असं अशा पद्धतीने मी हे 4 पोळ्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. तुम्ही 5-6 अशा पण पोळ्या करू शकता, मी 4 घेतलेल्या आहेत. नंतर मग असा घट्ट असा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, घट्ट रोल करून घ्यायचा. नंतर मग चाकूच्या सहाय्याने आपल्याला मीडियम साईजमध्ये आपल्याला जेवढी मोठी चिरोटे पाहिजे त्याप्रमाणे आपण इथे कट करून घ्यायचे आहेत. आणि नंतर हलक्या हाताने फक्त थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे लाटणीने लाटून घ्यायचे. आणि आपल्याला तेल एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हे गरम करून घ्यायचे. हे बघा, जास्त फास्ट गॅसवरती तळायचे नाही, नाहीतर आहे ना त्याला जे लेअर असतात ना ते सुटत नाहीत. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी हे सर्व चिरोटे करून घेतलेले आहे. इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्येच वेलची पावडर घातलेली आहे. आणि थोडीशी कोमट झाली ना चिरोटे की मग त्यावरती आपल्याला पिठी साखर भुरभुरून घ्यायचे. कारण का आपण ह्यामध्ये हे पण पाकामध्ये पण मुरू शकतो, पण जास्त सर्व गोड होईल दिवाळीचा फराळ म्हणून तर मी ही पद्धत वापरली आहे. आणि नंतर मग दुसरी पद्धत पण अशीच केलेली आहे सेम, फक्त हे गोल केले नाहीत, थोडेसे लांबट आकाराचे केलेले आहेत चिरोटे. अशाच प्रकारे सर्व चिरोटे हे तयार करून घेतलेले आहेत आणि मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्या पण लेअर चांगले असे सुटतात. सर्व चिरोटे तयार झाल्यानंतर थोडेसे थंड झाले की मग आपण पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. एक महिनाभर आरामशीर टिकतात आणि मस्त खुसखुशीत असे होतात. तर सर्व दिवाळीचा फराळ एकाच व्हिडिओमध्ये मी हे केलेलं आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे तुम्ही आवाज ऐकू शकता, मस्त असं हे साखर आतमध्ये चांगली मुरलेली आहे आणि एकदम असे खुसखुशीत असे हे चिरोटे झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.